नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नवीन जी आर आलेला आहे त्याबाबत माहिती घेणार आहोत. तर काय आहे या जी आरमध्ये आणि हा जी आर असा महत्त्वाचा आहे की ज्यामुळं तुम्हाला सरकारी योजनांचा लाभ घेता येणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपला चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला सुरू करूया आजच्या या व्हिडिओला आणि काय आहे या जी आरमध्ये याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर चला सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या जी आरमध्ये कृषी विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या योजनांचा लाभाकरिता शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच फार्मर I D हे अनिवार्य अनिवार्य करण्यात आलेले आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की काही दिवसांपूर्वी म्हणजेच तुम्हाला सांगायचं झालं तर नवीन योजना शेतकरी ओळख क्रमांक म्हणजे फार्मर I D हे नवीन योजना आलेली आहे. तर या योजनेचा मार्फत जे आपण कार्ड काढणार आहोत तर त्या कार्ड आपल्याला सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी उपयोग उपयुक्त ठरणार आहे. तर हे कार्ड काढणं आपल्याला अनिवार्य आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की येथे अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीचा हा जी आर आलेला आहे आणि पुढे तुम्हाला थेट आम्ही शासन निर्णय काय आहे याच्यापर्यंत नेतो, म्हणजे शासन निर्णय काय सांगितलेला आहे. तर कृषी विभाग विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरिता शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच फार्मर I D दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीसपासून अनिवार्य करण्यात येत आहे. कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांसाठी राबविण्यात येणाऱ्या सर्व योजनांसाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक फार्मर I D म्हणजेच फार्मर I D अनिवार्य करण्यात आल्याने त्याबाबत सर्व संबंधित पोर्टल, संकेतस्थळे, ऑनलाईन प्रणाली इत्यादीमध्ये सर्व संबंधित यंत्रणांशी सन समन्वय साधून आवश्यक त्या तांत्रिक सुधारणा करण्याची कार्यवाही आयुक्त कृषी यांनी करावी. शेतकरी ओळख क्रमांक आणि त्यांच्याशी संलग्नित डेटा म्हणजेच जमीन, जिओ रेफरन्स पार्सल डाटा आणि त्यावर घेतलेली पिके डी सी एस ह्या कृषी विभागामार्फत वापरत असलेल्या विविध ऑनलाईन प्रणालीशी ए पी आयद्वारे ॲग्रीस्टॅक ह्या प्रणालीशी जोडण्यासाठी आवश्यक कार्यवाही आयुक्त जमाबंदी तथा संचालक भूमी अभिलेख, महाराष्ट्र राज्य, पुणे व आयुक्त कृषी यांनी समन्वयाने करावी. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप शेतकरी ओळख क्रमांक फार्मर I डीसाठी नोंदणी केलेली नाही त्या शेतकऱ्यांना तातडीने सदर पोर्टलवर नोंदणी करण्यासाठी प्रवृत्त करावे. यासाठी ग्राम कृषी विकास समिती सी एस सी आणि क्षेत्रीय यंत्रणेची मदत घ्यावी. शेतकऱ्यांसाठी राबविण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक आवश्यक असल्याबाबत आयुक्त कृषी यांच्याद्वारे प्रचार, प्रसिद्धी व जनजागृती करण्यात यावी. तर शेतकरी मित्रांनो, हे शासन निर्णय महत्त्वाचे शासन निर्णय असे या जी आरमध्ये होते. सांगायचं झालं तर जी आपण शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच फार्मर I D ही योजना आलेली होती, तर हे फार्मर I D तुम्ही काढणं गरजेचं आहे. जर तुम्ही तुमच्याकडे हा farmer I D नसेल किंवा हे कार्ड तुम्ही काढलेलं नसेल तर तुम्हाला सरकारी योजनांचा लाभ घेता येणार नाही आहे. पी एम किसान वगैरे ह्या अशा शेतक शेतकऱ्यांसाठी असलेल्या योजनांचा लाभ तुम्हाला याद्वारे घेता येणार नाही. जर तुमच्याकडं फार्मर I D असेल तर तुम्ही हे I D card दाखवूनच तुम्ही या योजनांचा लाभ घेऊ शकता. तर अशी अगदी महत्त्वाची योजनेविषयी किंवा जी आरविषयी ही हा व्हिडिओ होता. शेतकरी मित्रांनो, मी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकरी तसेच विद्यार्थी म्हणा किंवा इतर कोणत्याही योजनांची माहिती मी या यूट्यूब चॅनलद्वारे द्वारे देणार आहे. आणि हा व्हिडिओ माझा पहिला व्हिडिओ आहे, त्यामुळं थोडं बोलण्यात थोडं वरखाली झालं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माझा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व आम्ही आमच्या व्हिडिओत पुढील व्हिडिओ कोणत्या विषयावर, कोणत्या योजनावर आणावा हा कमेंट तुम्ही नक्की करा. धन्यवाद. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.